नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि गेल्या 35 वर्षापासून ज्या क्षीरसागर कुटुंबाकडे सत्ता आहे त्या बीड नगरपालिकेमध्ये 52 जागेंसाठी ही निवडणूक होते. विशेषतः 26 प्रभाग बीड नगरपालिकेमध्ये आहेत आणि त्यातून 52 नगरसेवक आहेत. त्या अनुषंगाने आता निवडणुकीचं जे रणांगण आहे ते पेटलेलं आहे. क्षीरसागर बंधूंमध्ये प्रथमदर्शी जरी ही निवडणूक दिसत असली, एकीकडे आमदार संदीप क्षीरसागर आणि दुसरीकडे भारतभूषण क्षीरसागर यांचे चिरंजीव डॉक्टर yogesh kshirsagar यांच्यामध्ये जरी सुरुवातीला ही लढत दिसत असली तरी मात्र बीड नगरपालिकेच्या अनुषंगाने अनेक कांगोरे या निवडणुकीला आपल्याला पाहायला मिळतात. विशेषतः जर बघितलं तर गेल्या 35 वर्षामध्ये बीड नगरपालिकेची सत्ता ही क्षीरसागर कुटुंबाकडे आहे आणि एका हाती सत्ता ही क्षीरसागर कुटुंबाकडे आहे. गेल्या अनेक वर्षापासून क्षीरसागर कुटुंबामध्ये आमदार, खासदार, एवढंच काय मंत्री, पालकमंत्री यासह नगराध्यक्ष ही सगळी पदं या ठिकाणी होती आणि गेल्या 35 वर्षापासून ही सत्ता असताना नेमका बीडचा विकास काय झाला यासह अनेक जे प्रश्न आहेत या निवडणुकीच्या अनुषंगाने समोर येणार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून जर आपण बघितलं तर बीडमध्ये क्षीरसागर कुटुंबात झालेल्या फुटीनंतर जयदत्त क्षीरसागर, त्याचबरोबर संदीप क्षीरसागर, डॉक्टर yogesh kshirsagar हे सक्रिय राजकारणामध्ये आज पाहायला मिळतात. तर आता नव्यानं sandeep kshirsagar यांचे बंधू हेमंत क्षीरसागर हे देखील भाजपचा अजेंडा घेऊन अद्याप प्रवेश केलेला नाही, मात्र त्या अनुषंगाने राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होते. त्यामुळं क्षीरसागर कुटुंब एक जरी असलं तरी मात्र वेगवेगळ्या पक्षामधून 4 ते 5 जण नेतृत्व करत असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं, स्वर्गीय लोकनेते विनायक मेटे यांच्यापासून अनेकांनी बीडमध्ये एक नवा ट्रेंड आणि वेगळा पॅटर्न राबवण्याचा प्रयत्न केला होता. क्षीरसागर मुक्त बीड करण्याच्या अनुषंगाने अनेकांनी घोषणा देखील दिलेल्या होत्या. त्यामुळे या नगरपालिका निवडणुकीमध्ये तशा अनुषंगाने काही वेगळं समीकरण जुळणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी सुरेश जाधव आणि News18 लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. बीड नगरपालिकेच्या अनुषंगाने आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. बीड नगरपालिके का बीड जिल्ह्याच्या ठिकाणी असलेली बीड ही शहर आणि याची ही नगरपालिका या अनुषंगाने महत्त्वाची समजली जात आहे. विशेषतः महायुती आणि महाविकास आघाडी हे जरी दोन सत्तेच्या राजकारणामध्ये, राज्याच्या राजकारणामध्ये एक विरोधी पक्षाच्या बाकावरती असेल आणि एक सत्ताधारी पक्षामध्ये, मात्र बीडमध्ये तशा पद्धतीची परिस्थिती आज पाहायला मिळत नाही. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जे सगळे एकत्रित पक्ष आहेत ते सुद्धा बीड नगरपालिकेच्या अनुषंगाने एकत्रित लढतील का नाही याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे. तर दुसरीकडे सत्तेच्या सारीपाटावरती एकत्रित आलेले जे महायुतीमधील घटक पक्ष आहेत यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, भाजप, त्याचबरोबर शिवसेना शिंदे गट हे देखील बीडमध्ये स्वतःची सवती चूल मांडण्याचा प्रयत्न करताना देखील पाहायला मिळतात. बीडमध्ये जर आपण बघितलं तर अद्यापपर्यंत नगर अध्यक्षपदाचा उमेदवार कोण या संदर्भातला चेहरा देखील समोर आलेला नाही. तर नगराध्यक्ष नगरसेवक पदाच्या अनुषंगाने देखील एकमेकाकडे रस्सीखेच देखील केली जाते.
प्रामुख्यानं जर बीड नगरपालिकेच्या अनुषंगाने जर प्रश्न पाहिले तर जवळपास 116 कोटी रुपये खर्च करून अटल पाणी पुरवठा योजना, अमृत पाणी पुरवठा योजना राबवली गेली होती. मात्र त्याचं पाणी आजही बीडमधील किती लोकांना मिळतं असा जर प्रश्न विचारला तर लोक त्याचं उत्तर देतील. 15 ते 20 दिवसाला बीड शहरामध्ये पाणी मिळतं. मग हे नेमकं पाणी गेलं कुठं, या योजनेचं पाणी मुरलं कुठं? याचबरोबर भुयारी गटारी योजना देखील बीडमध्ये कोट्यावधी रुपयाची भुयारी गटारी योजना राबवली देखील होती. मात्र आजही जर आपण बीड शहरामध्ये एक फेरफटका मारला तर आजही तुंबलेल्या नाल्या, त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये तर अक्षरशः घरामध्ये पाणी शिरलेलं देखील आपल्याला पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी अतिक्रमणं देखील आहेत. ती अतिक्रमणं कुणाची आहेत, धनदांडग्यांची आहेत, कुणाच्या आशीर्वादाने आहेत, यासह अनेक प्रश्न हे आज जनतेसमोर पडलेले आहेत. दुसरीकडे जर बघितलं तर रस्त्यावरती अनेक ठिकाणी खड्डे देखील पाहायला मिळतात. वेळेवरती पाणी मिळत नाही. स्वच्छतेला घंटागाडी वेळेवरती शहरातल्या किती भागामध्ये जाते आणि किती भागामध्ये न जाते हे न सांगितलेलं बरं. यासह या सगळ्या समस्येच्या अनुषंगाने गेल्या काही दिवसापासून जवळपास 4 वर्षापासून बीड नगरपालिकेवरती प्रशासक आहे आणि त्या कालावधीमध्ये झाले गेलेले कामं यावरून देखील खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित केले जातात. ज्या या अगोदरच्या CEO होत्या अंधारे, त्यांच्या नावाची देखील मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. त्यांच्या कालावधीमध्ये काय झालं काय नाही झालं हे मुद्दे देखील या निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाचे समजले जाणार आहेत. विशेषतः दोन्ही ठिकाणाहून आज तयारी मोठ्या प्रमाणात केली जाते, आरोप प्रत्यारोप देखील केले जातात. आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील वेगळी मोठ बांधण्याचा प्रयत्न केला आहे, तर दुसरीकडे yogesh kshirsagar हे देखील एक रणनीती आखताना आपल्याला पाहायला मिळतात. विशेषतः भारतभूषण क्षीरसागर यांचं बीड नगरपालिकेवरती एकतर्फी होल्ड होता, तो आता कुठंतरी या निवडणुकीमध्ये yogesh kshirsagar यांना स्वतःच्या बळावरती ही नगरपालिका लढावी लागणार आहे. तर दुसरीकडे बघितलं तर क्षीरसागर कुटुंबातील मातब्बर आणि अभ्यासू व्यक्तिमत्व, त्याचबरोबर राजकारणाची समज असलेलं व्यक्तिमत्व म्हणून माजी मंत्री आमदार माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र जयदत्त क्षीरसागर यांनी अद्यापही कुठली भूमिका घेतलेली नाही. विशेषतः ते प्रवेश करणार, कोणत्या पक्षात करणार या अनुषंगाने मोठमोठ्या चर्चा देखील होत आहेत. मात्र निवडणुकीच्या अनुषंगाने जयदत्त क्षीरसागर कुणाच्या पारड्यामध्ये वजन टाकणार आणि त्यानंतर नेमकी ही नगरपालिका कुणाच्या ताब्यात येणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे जर सामाजिक समीकरणाचा विषय घेतला तर बीडमध्ये ज्याला मेजॉरिटी वोट म्हणून म्हटलं जातं हा मुस्लिम समाज देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या अनेक वर्षापासून क्षीरसागरांचं राजकारण हे मुस्लिम समुदायाशी जोडलं गेलेलं आहे, त्यावरती अनेक वेळा डिपेंड राहिलेलं आहे. मात्र आता जर महायुती या पक्षामध्ये जर सोबत राहून जर काम करणार असतील तर खरंच मुस्लिम त्यांना सपोर्ट देतील का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. का तर मागच्या 2024च्या निवडणुकीमध्ये sandeep kshirsagar यांना बऱ्यापैकी मुस्लिम समुदायाच्या वोटवरती जो विजयाचं गणित आहे ते विजयाचं गणित बांधता आलं होतं आणि त्याच कालावधीमध्ये yogesh kshirsagar यांचं कुठेतरी गणित फसलेलं होतं. या निवडणुकीमध्ये देखील मुस्लिम समुदायाला कशा पद्धतीने प्रतिनिधित्व दिलं जाणार आणि त्यातून नेमकं या निवडणुकीमध्ये काय परिणाम पडणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तब्बल 22 ते 24 जे असे वार्ड आहेत ज्या वार्डामध्ये मुस्लिम समुदायाची कम्युनिटी जास्त आहे आणि त्याचा प्रभाव देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे, ती मताचं समीकरण आणि विजयाचं गणित देखील मोठ्या प्रमाणात बदलू शकतात. तर दुसरीकडे यावेळेस नगरपालिकेच्या अनुषंगाने जी प्रभाग रचना केली गेली त्या प्रभाग रचनेमध्ये सुद्धा सामाजिक समीकरणं जी पूर्वापार होती ती सामाजिक समीकरणं कुठेतरी वेगळ्या पद्धतीने झालेल्या पाहायला मिळतात. ज्या वार्डामध्ये अगोदर मुस्लिम बहुसंख्य होते आता त्या वार्डामध्ये दोन दोन ठिकाणी मुस्लिम डिवाडले गेलेत. एवढंच नाही तर इतर समुदायाचे लोक देखील वेगवेगळ्या वार्डामध्ये आल्या कारणानं यावेळेस जे प्रभाग रचना झालेली आहे त्यामुळं मोठा गोंधळ देखील झालेला आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर या बीडच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये क्षीरसागरामधील डॉक्टर yogesh kshirsagar यांचा एक पॅनल या माध्यमातून असेल. मात्र राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे सध्या तरी आमने सामने दिसत असले तरीसुद्धा डॉक्टर yogesh kshirsagar यांच्या नेतृत्वाखाली दुसरा जो एक गट आहे जो अमरसिंह पंडित यांच्या माध्यमातून बीड नगरपालिकेमध्ये देखील आज नेतृत्व करताना पाहायला मिळतं. यामध्ये अमर नाईकवाडे असतील, फारुख पटेल असतील, यांची समजूत कशा पद्धतीने काढली जाणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटामधील अजित पवार पक्षामधील जी गटबाजी आहे ती नेमकी कुणाच्या पत्त्यावर पडणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडे जर आपण बघितलं तर sandeep kshirsagar हे देखील या सगळ्या गोष्टीचं गणित मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. मुस्लिम बहुल भागामध्ये देखील अनेक दिवसापासून बैठका घेणं असेल, त्याचबरोबर अनेकांच्या मुलाखती घेणं असतील, समीकरणं कसे असले पाहिजे या अनुषंगाने वेगवेगळे जे हातखंडे आहेत ते देखील वापरण्याचा प्रयत्न केला जातोय. सय्यद सलीम हे देखील त्यांच्यासोबत आहेत, त्यामुळे नेमकं या अनुषंगाने नेमकी कशी प्लॅनिंग केली जाणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडे बघितलं तर महायुतीमधील घटक पक्षापैकी असलेली शिवसेना शिंदे गट ही सुद्धा आज मुलाखती घ्यायला सुरुवात केली गेली आहे, त्यामुळं स्वबळाचा त्यांनी सुद्धा नारा दिलेला आहे. भाजप देखील स्वबळावरती लढण्याचा नारा देत आहे आणि भाजपचा एक प्लस पॉईंट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, जे मागच्या वेळेस उपनगराध्यक्ष म्हणून असलेले हेमंत क्षीरसागर हे भाजपमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत, अद्यापपर्यंत प्रवेश झालेला नाही. भाजपचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याकडून ग्रीन सिग्नल मिळाला आहे का या संदर्भात देखील अद्याप माहिती मिळत नाही. मात्र जर भाजपनंही या ठिकाणी उमेदवार दिला, शिंदे गटाने सवती सूल मांडली आणि राष्ट्रवादी अजित पवार गटानंही स्वतःचा पॅनल केला तर साहजिकच महाविकास आघाडीकडून येणारा जो पॅनल आहे त्या पॅनलच्या अनुषंगाने कशा पद्धतीने याचा परिणाम होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. विशेषतः बीडची नगरपालिका ही क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी जरी दिसत असली तरी या निवडणुकीमध्ये अनेक वेगवेगळे फॅक्टर देखील समोर येताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. विशेषतः व्यापारी वर्ग असेल, त्याचबरोबर इथला सामान्य नागरिक असेल, गेल्या अनेक वर्षापासून ज्या सुविधेच्या अनुषंगाने बीडकर अपेक्षा करतायत ती अपेक्षा पूर्ण झालेली आहे का? अनेकांनी स्वप्न दाखवले, जाहीरनामे देखील दिले, या जाहीरनाम्यातलं काय पूर्ण झालं काय पूर्ण झालं नाही यासह अनेक गोष्टींचा लेखाजोखा मतदान करत असताना प्रत्येक मतदार राजा घेताना पाहायला मिळणार आहे. मात्र बीड नगरपालिकेच्या अनुषंगाने माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांची भूमिका देखील तितकीच महत्त्वाची असेल. दुसरीकडे जर बघितलं तर MIM मागच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस उभा राहिलेला होता नगरपालिका निवडणुकीमध्ये, त्यावेळेस नगराध्यक्षपदाच्या खालोखाल दुसऱ्या क्रमांकावरती MIM सुद्धा होता. त्यामुळं MIMची यावेळेसची भूमिका काय असणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. तर मागच्या निवडणुकीमध्ये शिवसंग्राम देखील स्वर्गीय लोकनेते विनायक मेटे हे देखील सक्रिय झालेले होते. आता विनायक मेटे यांचा पक्ष डॉक्टर ज्योती मेटे या बीड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कशी भूमिका असणार हे देखील या निवडणुकीमध्ये महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर कालच ठाकरे गटामध्ये कुंडलिक खांडे यांनी देखील प्रवेश केलेला आहे. त्यामुळं महाविकास आघाडीमधील ठाकरे शिवसेना ही देखील या ठिकाणी कशा पद्धतीने सक्रिय असेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र गेल्या अनेक वर्षाचा जर बीड नगरपालिकेच्या अनुषंगानं राजकारण जर बघितलं तर क्षीरसागर कुटुंबाशी जे राजकारण एक हाती फिरलेलं आहे, त्याच पद्धतीने या निवडणुकीमध्ये आता वेगळी तिसरी आघाडी होऊन क्षीरसागरांना पर्याय दिला जातो का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. हे सगळे पक्ष जरी पाहायला समोर असले तरी मात्र आतमधून एखादी गोपनीय पद्धतीने, गुप्त पद्धतीने तशी एखादी तिसरी आघाडी केली जाऊ शकता पर्याय देण्याच्या अनुषंगाने, हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र सध्या तरी बीड नगरपालिकेमध्ये क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी लढत दिसत असली तरी या निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक वेगवेगळे जे समोर येणारे ज्या घडामोडी आहेत ते देखील पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये काय नेमका या नगरपालिकेवरती कुणाचा झेंडा फडकला जाणार आणि कोण या निवडणुकीमध्ये बाजी मारणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.